बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामुळे अंकिता वालावलकर घराघरात लोकप्रिय झाली. गेल्या काही दिवसांपासून प्रेक्षकांची लाडकी कोकण हार्टेड गर्ल तिच्या लग्नामुळे चर्चेत आली आहे. बिग बॉस मराठीचा महाअंतिम सोहळा पार पडल्यावर अंकिताने ती लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं जाहीर केलं होतं. यानुसार अंकिता व मराठी संगीत दिग्दर्शक कुणाल भगत यांचा विवाह सोहळा कुडाळ येथे थाटामाटात पार पडला. अंकिता व कुणाल यांचं सोळा फेब्रुवारीला लग्न झालं. लग्न झाल्यावर अंकिताची लग्नपत्रिका इंस्टाग्रामवर व्हायरल झाली होती. यामध्ये कुणालचं मूळ गाव अलिबाग असल्याचा उल्लेख करण्यात आला होता. मात्र अंकिता व कुणाल यांचा गृहप्रवेश माणगावला करण्यात आला. यावेळी अंकिताच्या सासरच्या मंडळींनी सुंदर अशी फुलांची सजावट करून सुनबाईचं स्वागत केलं होतं. यावरूनच अंकिताचं सासर नेमकं कुठे आहे, अलिबाग की माणगाव, अशा चर्चा रंगल्या होत्या. तिचे चाहते सुद्धा गोंधळले होते. अखेर कोकण हार्टेड गर्लने तिच्या युट्यूब व्हिडिओमध्ये याचा खुलासा केला आहे. अंकिता या व्हिडिओमध्ये म्हणते की, हो, मला माहिती आहे तुम्ही सगळे गोंधळले असणार, अलिबाग की माणगाव, हिचं नेमकं सासर कुठे आहे. कुणालचं खरं घर हे अलिबागमध्येच आहे आणि कुणाल अलिबागचाच आहे, पण त्याचे वडील पोलीस खात्यात असल्याने त्यांचं पोस्टिंग माणगावमध्ये झालं आहे. त्यामुळे त्यांनी माणगावमध्येही जागा घेतली होती आणि त्यांनी तिथे घर बांधलं. कुणालचं बालपण माणगावात गेलं आणि त्याचं शिक्षणही तिथेच झालं. त्यामुळे त्यांची अलिबाग आणि माणगावमध्ये अशी दोन घरं आहेत. तर अंकिता वालावलकरचं गृहप्रवेश तुम्हाला कसं वाटलंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.